चांगली प्रदर्शनी, तीन नवीन कायद्यांची संपूर्ण माहिती देणारी, त्याचं नुकतंच आपण उद्घाटन केलं आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या देशामध्ये भारतीय दंड संहिता, IPC, फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट असे तीन कायदे हे ब्रिटिशांनी तयार केलेले कायदे होते. 1860, 1872 आणि 1898 असे तब्बल 125 ते 150 वर्षापूर्वी इंग्रजांनी या कायद्याची निर्मिती केली होती. आणि मुळामध्ये या कायद्याच्या निर्मितीचं उद्दिष्ट हे भारतावर राज्य करता आलं पाहिजे, भारतीयांवर राज्य करता आलं पाहिजे. आणि हे राज्य करताना साधारणपणे जी काही त्या ठिकाणी ब्रिटिश सरकार होतं त्या सरकारचा डॉमिनन्स राहील अशा पद्धतीनं या कायद्यांची रचना करण्यात आली होती. आणि म्हणून यातल्या अनेक तरतुदी अशा होत्या की ज्या एखाद्या डेमोक्रॅटिक सोसायटीमध्ये कदाचित त्याच्या फॅब्रिकला पोषक अशा त्या नव्हत्या. एकीकडे भारतीयांना सब्जेक्ट मानून त्यांच्यावर राज्य करण्याकरता तयार झालेले कायदे होते आणि दुसरीकडे काल निघून गेल्यानंतर, एक मोठा काळ निघून गेल्यानंतर समाजामध्ये आलेलं परिवर्तन होतं, लोकांच्या सामाजिक स्टेटसमध्ये आलेलं परिवर्तन होतं, गुन्ह्यांच्या पद्धतीमध्ये आलेलं परिवर्तन होतं, तंत्रज्ञानामुळे गुन्हे घडवणं आणि गुन्हे पकडणं याच्यामध्ये असलेलं परिवर्तन होतं. या सगळ्या परिवर्तनांना देखील अनुकूल अशा प्रकारचे कायदे करणं हे आवश्यक होतं. आणि म्हणूनच माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शाह यांनी 3 नवीन कायदे हे संसदेमध्ये मंजूर केले. कायद्यांची नावं बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येतं की डेमोक्रॅटिकली इलेक्टेड सरकार, लोकशाहीमध्ये निवडून गेलेलं सरकार हे जनतेचं ट्रस्टी असतं, ते जनतेचं शासक नसतं. त्यामुळे सोसायटीमध्ये ऑर्डर आणणं एवढंच त्याचं काम असतं. अशा पद्धतीतून या कायद्यांची नावंही बदलली गेली, त्याचं तरतुदी बदलल्या गेल्या आणि मग दंडसंहिता ही भारतीय न्याय संहिता झाली, जी फौजदारी प्रक्रिया संहिता होती ती नागरिक सुरक्षा संहिता झाली आणि अर्थातच इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये जे काही नॉन ॲडमिसिबल अशा अनेक गोष्टी टेक्नॉलॉजीने आपल्याला ते टूल्स दिले होते पण ते ॲडमिसिबल नव्हते, तेही ॲडमिसिबल होण्याच्या संदर्भात भारतीय साक्ष संहिता असे तिन्ही कायदे या ठिकाणी तयार करण्याचं काम झालं. आज आपण पाहतोय की ही जी प्रदर्शनी आहे या प्रदर्शनीमध्ये क्रिमिनल जस्टिस सिस्टीममधलं एक पूर्ण सायकल दिलेलं आहे. एक क्राईम घडल्यानंतर त्याची सूचना आल्याबरोबर आता नवीन पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं तो जिओ लोकेशन हे फेन्स करून तात्काळ त्या ठिकाणी आपल्या व्हॅन्स डिस्पॅच करतो, त्यामुळे पोलीस वेळेत त्या ठिकाणी पोचू शकतात. आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न अनेक वर्ष असा होता की गुन्हेगाराला पकडल्यानंतर गुन्हेगार सुटायचा, याचं कारण मोठ्या प्रमाणात आपले साक्षीदार होस्टाईल व्हायचे, चेन ऑफ एव्हिडन्स जी आहे ती योग्य प्रकारे प्रिझर्व्ह केलेली नसायची, फॉरेन्सिक आणि टेक्निकल एव्हिडन्स हा ज्या प्रकारे ॲप्रिशिएट केला गेला पाहिजे तो आपण करू, तो त्या पद्धतीने आपण करत नव्हतो आणि म्हणून अनेक वेळा मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये देखील गुन्हेगार सुटायचे. हे आपण जर बघितलं तर 2013 साली आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन हा 9% होता, 9 म्हणजे 100 गुन्हे नोंदवल्यानंतर किंवा प्रॉसिक्युशनला गेल्यानंतर 91 लोक त्यातनं सुटायचे. आज आपण 53% पोहोचलो आहोत. अजूनही चांगलं आहे पण खूप चांगलं नाही आहे. म्हणजे 9%हून 53%वरचा आपला प्रवास गेल्या 10 वर्षातला अनेक आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी जे काही निर्णय केले, विशेषतः 14 शासन निर्णयातनं आपण 53% आता पोचलो आहोत. पण हे जे नवीन कायदे तयार झालेले आहेत, हे नवीन कायदे आपल्याला 90% नेऊ शकतात, अशा पद्धतीची या कायदे.